नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. 66वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2025-26 अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या वतीने दिनांक 26, 27, 28, 29 व 30 मार्च रोजी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2025-26 संपन्न होणार आहे मित्रांनो. तर सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवान शौकीनांची नजर आहे मित्रांनो. भारताचा एक नंबर जोडचा तुफानी पैलवान, महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख 66वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2025-26 ला खेळणार का नाही याच्याकडे सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवान शौकीनाची नजर आहे मित्रांनो. तर आलेले माहितीनुसार सिकंदर शेख 66वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धाला सिकंदर शेख खेळणार नाही अशी माहिती आलेली आहे मित्रांनो. तर सर्व कुस्तीप्रेमीच्या मनावरती राज करणारा पैलवान सिकंदर शेख आपल्याला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धामध्ये आपल्याला बघायला भेटणार नाही याची सर्व कुस्तीप्रेमींनी नोंद घ्यावी. एका वर्षाला दोन महाराष्ट्र केसरी कुस्ती होतात मित्रांनो, त्यामुळे महाराष्ट्र केसरीचा क्रेज कमी झाला मित्रांनो, असं आपल्याला नाही वाटत का मित्रांनो? आपल्याला काय वाटतं? एका वर्षाला एकच महाराष्ट्र केसरी व्हायला पाहिजे आणि महाराष्ट्राचे सर्व टॉप पैलवान या कुस्ती स्पर्धाला खेळायला पाहिजे मित्रांनो. आपल्याला काय वाटतं? येणाऱ्या दिवसामध्ये एकच महाराष्ट्र केसरी होणार का एका वर्षाला डबल महाराष्ट्र केसरी आपल्याला बघायला भेटणार? तर सिकंदर शेखचा खास अपडेट होता मित्रांनो. 66वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धामध्ये आपल्याला सिकंदर शेख बघायला भेटणार नाही असं सर्व कुस्ती प्रेमीसाठी एक मोठी बातमी आहे मित्रांनो. व्हिडिओ आल्यास इन्फो युट्यूब चॅनलला कनेक्ट आपले गावाकडचे आणि खानदेश कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व मित्रांचे निरोप घेतो मी श्रीराम देशमुख.